वारजे परिसरात मतदान संपल्यानंतर दहशत पसरवण्यासाठी गोळीबार करणाऱ्या सराईत गुन्हेगार सिद्धाप्पा मल्लिकार्जुन येळसंगीकर, वयवर्ष 35, राहणार कोथरूड डेपो, मूळ राहणार येळसंगी, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक असे आरोप अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. वारजेमधील काही भाग baramati Loksabha मतदारसंघात येतो. मंगळवार दिनांक 7 रोजी बारामती लोकसभेसाठी मतदान पार पडले. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. मात्र मतदान झाल्यानंतर रात्री 11च्या सुमारास वारजे परिसरातील रामनगरमधील भीमशक्ती चौकात तिघेजण दुचाकीवरून आले. एका पाठोपाठ त्यांनी 3 गोळ्या रस्त्यावर झाडल्या आणि पळून गेले. यामध्ये कुणीही जखमी झाला नाही. मात्र गोळीबाराच्या घटनेने वारजे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झाले. याबाबत pune पोलिसांकडून पिंपरी चिंचवड पोलिसांना देखील माहिती देण्यात आली होती. पिंपरी चिंचवड पोलिसांनी याबाबत गुन्हे शाखेंना अलर्ट दिला होता. बुधवारी दिनांक 8 रोजी रात्री पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ सिटी प्राईड हॉटेलजवळ एक जण पिस्तूल घेऊन आल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे कर्मचारी सागर अवसरे व अजित सानप यांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून सिद्धाप्पा याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून पोलिसांनी पिस्तूल जप्त केले.